नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संपूर्ण चित्रीकरण करतो आहेत. त्यात प्रत्येक व्हरायटी इथे दाखवतो आहेत ज्या आमच्या फॉर्मवर अवेलेबल आहेत, प्रत्येक देशाची प्रत्येक व्हरायटी आणि डेन्स अतिघन लागवड आहेत. आपण बघू शकता संपूर्ण प्लांटवर आंबाच नव्हेत, चिकू, वॉटर ॲपल, ॲपल, जांभळ, जांभळाच्या पण भरपूर प्रत्येक देशाच्या व्हरायटी आहेत. प्रत्येक प्रकाराच्या कलरच्या सोबतच प्रत्येक न प्रत्येक व्हरायटी इथे आमच्या फॉर्मवर याचे मदर प्लांट्स पाहायला मिळतील. जागतिक दर्जाचं एकमेव असं आमचं फॉर्म आहेत, ज्यावर आम्ही मे महिन्यामध्ये जागतिक दर्जाचं आंबा महोत्सव घेतो आहेत. आंबा महोत्सव घेण्यामागं दोन हजार सव्वीसमध्ये आमचं एकच लक्ष आहे की शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या पारंपरिक जाती फळपिकांच्या या व्यतिरिक्त जागतिक दर्जांचं निर्यातक्षम असं आम्ही प्रदर्शनी घेतो आहेत फळ लागलेल्या झाडांची. आणि त्यासाठी ही संपूर्ण आमची इथे लागवड आहे ते आपल्या डोळ्यापुढे दाखवतो आहेत. प्रत्येक जाती, प्रत्येक देशातील प्रत्येक व्हरायटी, प्रत्येकाचं पान वेगळं, खोड वेगळं, पानाचं कलर वेगळा. एवढंच नव्हे तर जागतिक दर्जाच्या हिशोबाने प्रत्येक व्हरायटी फळ लागलेले आपणास इथे पाहायला मिळतील. चिकू असो, संत्रा असो, मोसंबी असो, ॲप्रिकॉट, पियर पीच, आवळा असो, जागतिक दर्जांचे जे व्यावसायिक शेतीमध्ये आम्ही चालना देतो आहेत याच्या संपूर्ण मदर प्लांट्स आपल्याला इथं पाहायला मिळेल.
प्लांटचं वैशिष्ट्य आहे जागतिक दर्जाचं प्रत्येक पीक व्यावसायिक दृष्टिकोनातून आम्ही इथे लागवड केलेली आहे. सोबतच अतिघन लागवड, सोबतच प्रत्येक व्हरायटी आपणा स्वतःच्या डोळ्याने ऑब्झर्व करायला मिळेल. आणि हे प्रदर्शनी मे महिन्यात संपूर्ण चालू राहील. पण या प्रदर्शनीचं एक वैशिष्ट्य आहे की फ्रीमध्ये कोणालाही इथे प्रवेश मिळणार नाहीत. आपल्याला आजपासूनच प्लांट बघायसाठी नोंदणी करणं गरजेचं आहे. सोबतच नोंदणीसोबत आपल्याला फीसुद्धा देणं गरजेचं आहे. हा जो आंबा दाखवतो आहे हा पूर्ण व्हाईट आहेत, रस पण सुद्धा पांढरा येतो आहे. प्रत्येक देशातली प्रत्येक व्हरायटी आपल्या डोळ्यांनी इथे आपल्याला अनुभवायला मिळेल. बारमाही आंबे सुद्धा त्याला फळ लागलेलं आणि प्रत्येक वजन असतं, पानाचा कलर असतो, सगळं आपल्याला वेगवेगळ्या देशातली वेगवेगळी व्हरायटी स्वतःच्या डोळ्यांनी पाहायला मिळेल. एवढंच नव्हे तर आपल्याला त्याला फळ लागलेले सुद्धा अनुभवायला मिळेल. आपल्याला प्रत्येक गोष्ट यासाठी दाखवतो आहेत की प्रत्येक देशाची व्हरायटी आणि ती व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण इथे दाखवतो आहेत. म्हणजेच फार मोठं कलेक्शन आमच्याजवळ आहेत. फार मोठं म्हणजे प्रत्येक कलरमध्ये कलरफुल मँगोच्या जमान्यात आज जे आम्ही भारतामध्येच एकमेव अशी क्रांती बायोटेक आहे की जे पूर्ण प्रत्येक देशाची व्हरायटी प्लांटवर आहेत. हे आमचे मदर प्लांट्स आहेत आणि हे सगळं दाखवण्याच्या मागचं आमचं संकल्पना एकच आहे की शेतकऱ्यांनी स्वयंपूर्ण व्हावं. इथे बघलेले फळं पिकं सगळं बघितल्यानंतर आपणास असं वाटेल की भविष्यात आपण काहीतरी नवीन करावं. नवीन पिकं सोबतच आमचा प्लांट हा संपूर्ण शंभर टक्के ऑर्गॅनिक स्वरूपाचा आहे. ऑर्गॅनिक म्हणजे मित्रांनो कळू शकतायत, बिना रसायनाचं तयार केलेलं आमचं सगळं प्रॉडक्ट्स आहेत. त्यामुळे मित्रांनो एकदा अवश्य भेट द्यावी. बारमाही फणस सुद्धा आहेत, बारमाही संत्रा पण आलेला आहे आमच्याकडे, ज्याला आपल्याला बाराही महिने सतत फळ दिसेल.
हे दाखवण्याच्या मागचं आमचं एकच संकल्पना आहे मित्रांनो, की प्रत्येक घराघरापर्यंत आमची ऑर्गॅनिक शेतीची संकल्पना पोहोचावं, प्रत्येक माणसाला ही ऑर्गॅनिक शेती कळावं म्हणून आम्ही पूर्ण स्वयं पूर्णतेने शेतकऱ्यांना दाखवतो आहेत. हे आमचे मदर प्लांट्स आहेत, आपण बघू शकता प्रत्येक व्हरायटी आमच्याकडे आहेत आणि प्रत्येक व्हरायटी त्या प्रत्येक क्वालिटी आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक हे सगळं कॉम्बिनेशन घेऊन आम्ही शेतकऱ्यांपर्यंत येतोय. त्यामुळे मित्रांनो, आपणास सांगू इच्छितोय, एकदा अवश्य क्रांती बायोटेकच्या फॉर्मला भेट द्या. महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात. आणि आम्ही जे भव्य दिव्य प्रदर्शनी घेतोय मे महिन्यामध्ये नवीन फळपिकांची आंबा महोत्सव म्हणून, त्यात अवश्य भेट द्या. आजपासूनच आपण नोंदणी करावी. एंट्रन्स प्रवेश जे आहेत तो एक हजार रुपये भरून आपल्याला एंट्री करायची आहेत. पूर्ण आपल्याला पूर्ण फॉर्म दाखवला जाईल, सोबत जेवण पण मिळेल एका व्यक्तीला, त्यामध्येच संपूर्ण अरेंजमेंट त्यात असेल. त्यामुळे मित्रांनो अवश्य भेट द्या. भेट देत असताना पूर्ण वेळ सकाळी दहा वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत आपल्याला पूर्णपणे प्रत्येक व्हरायटीची माहिती दिल्या जाईल, त्याला फळ लागलेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, मे महिन्याच्या मध्ये दोन हजार सव्वीसला क्रांती बायोटेक पूर्ण प्रदर्शनी घेत आहेत. धन्यवाद मित्रांनो.